आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
आगामी सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथे शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या साधू महंताच्या बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींना त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ कमानीजवळ प्रवासी वाहनांच्या पावत्या फाडणाऱ्या 4 ते 5 जणांच्या टोळक्यानं मारहाण केली. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे. त्र्यंबकेश्वर शहरामध्ये प्रवेश करताना स्वामी समर्थ कमानीजवळ वाहनतळाच्या शुल्क वसुलीसाठी ठेकेदारानं काही मुलं कामावर ठेवली. नाशिकहून आलेल्या इलेक्ट्रॉनिक वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींचं वाहन यावेळी अडवण्यात आलं. यावेळी प्रतिनिधींनी बैठकीच्या वार्तांकनासाठी चालल्याचं सांगत त्यांचं ओळखपत्रही दाखवलं, परंतु पावती फाडणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांनी वाहनांना प्रवेशास मज्जाव करत हुज्जत घातली. यावेळी वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या अन्य साथीदारांना बोलावत माध्यम प्रतिनिधी किरण ताजणे, योगेश खरे आणि अभिजित सोनवणे यांना लाथा बुक्क्यांसह मारहाण केली. यामध्ये किरण ताजणे हे गंभीर जखमी झाले. त्यांना नाशिकामध्ये खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. पत्रकार संघटनांनी या मारहाणीच्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. यामध्ये संशयित आरोपी प्रशांत राजू सोनवणे वय 21, शिवराज धनराज आहेर वय 21, ऋषिकेश योगेश गांगुर्डे वय 19, सर्व त्र्यंबकेश्वर यांच्यासह अन्य अज्ञात दोन व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून तिघांना ताब्यात घेण्यात आलंय.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडासोडी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.